Abhinews मध्ये आपले स्वागत.
केला हा प्रकार घडल्यानंतर मी स्वतः एस पी जाऊन आम्ही त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बैठक घेतली. त्या संविधानाला देखील आम्ही हार अर्पण केला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला देखील हार अर्पण केला आणि त्या ठिकाणी सर्वांना आवाहन केलं शांततेचं. सर्वांनी त्या ठिकाणी मान्य केलं की आम्ही अकरा तारखेला म्हणजे काल सकाळी आम्ही निवेदन देऊ, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही आंदोलन करू, कुठल्याही प्रकारचा हिंसा वगैरे होणार नाही. अशा अनुषंगाने ही सर्व चर्चा झाली. काल साधारण साडे अकरा बारा नंतर हा गैरप्रकार सुरुवात झाली. माझ्या चेंबरमध्ये देखील साधारण पन्नास अल्पवयीन मुली आणि महिला होत्या. माझ्याकडे बंदोबस्त होता, परंतु आपल्या संस्कृतीमध्ये महिलांच्या वरती आपण बळाचा वापर करत नाही, त्यामुळे आपण मी स्वतः अतिशय संयमाने, शेवटी त्या महिला होत्या, मुली होत्या, त्या माझ्याकडे बंदोबस्त भरपूर होता, तरी देखील मी त्यांना सांगितलं की आपल्याला जो कुठलाही बळाचा वापर करायचा नाही. असा तो गैरप्रकार घडलेला आहे. एनिवे, झालेला सर्व प्रकार अत्यंत निंदनीय आहे. राज्यस्तरावरून मला सर्व जे आपले मंत्री, माननीय मुख्यमंत्री कार्यालय सर्व ठिकाणाहून याची विचारणा झालेली आहे. काल मला सूचना झाल्याबरोबर आम्ही कालच ही सर्व काल आणि आज सकाळी आम्ही स्वतः आठ पथकं तयार केलेली आहे. या प्रत्येक पथकामध्ये महापालिकेचे दोन ते तीन कर्मचारी, महसूलचा सर्कल ऑफिसर, तलाठी आणि एक पोलीस कर्मचारी अशा सहा सात लोकांची आम्ही टीम तयार केली. भागनिहाय त्यांना त्या टीमला आम्ही वाटप केलेलं आहे. आणि तुमचं जे काही नुकसान झालं असेल, दुकान असेल, गाळा असेल, टपरी असेल किंवा माल काही चोरीला गेला असेल, जे असेल ते ते वस्तुनिष्ठ पंचनामे आजच सुरू होतील. रादर म्हणजे सकाळी मी सर्वात पहिलं काम या टीम फॉर्मेशनचं सर्वात पहिलं काम मी साडे दहा वाजता येऊन केलंय. त्यांना भाग वाटप करणं, आदेश देणं, महापालिकेच्या लोकांना ब्रीफ करणं हे सर्व केलंय. तर सर्वप्रथम हे सर्व पंचनामे आपले आज, उद्या, परवा आमचा प्रयत्न राहील की आज संपवायचे, आज नाही संपले उद्या चालू ठेवू, उद्या नाही संपले परवा चालू ठेवू, परंतु एकही पंचनामा वस्तुनिष्ठ पंचनामे करू. तुमचं जे नुकसान आहे त्याचे पंचनामे आम्ही करू आणि शासन स्तराला सादर करू. या ठिकाणी भरोसे साहेब आहेत, बाकी जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी पण हे पंचनामे लवकर व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि आम्ही त्याचं काम सुरू केलेलं आहे.